महाराष्ट्र शासनाने दिनांक 25 जानेवारीपासून 15 टक्क्याची ST भाडेवाढ केलेली आहे. ही जी भाडेवाढ केलेली आहे ती महाराष्ट्र शासनाचा रेव्हेन्यू वाढवण्याचा एक उपाय त्यांचा आहे, कारण त्यांच्याकडे आता रेव्हेन्यू कमी पडतो आहे आणि गोरगरिबांचा जी काही जननी आहे, ही जी वाहिनी आहे, गोरगरिबांची जी वाहिनी आज ST आहे खऱ्या अर्थानं, त्याचा वापर सर्वदूर खेड्यामध्ये होतो. खेड्यापाड्यामध्ये, वाड्यामध्ये, तांड्यामध्ये, पाड्यामध्ये सर्वदूर गोरगरीब जनता आजही या ST महामंडळाच्या द्वारे प्रवास करते. ST त्यांची आजही जीवनवाहिनी आहे आणि म्हणून यांना रेव्हेन्यू कमी पडलेला आहे. हा रेव्हेन्यू जो मिळवायचा आहे तो रेव्हेन्यू कोणाकडून? या गोरगरीब खेड्यातल्या, पाड्यातल्या, तांड्यातल्या भरडलेल्या शेतकऱ्यांकडून काढण्याचं काम सुरू आहे. या शासनाने इलेक्शनच्या काळामध्ये मोठे मोठे फंडे राबवले, लाडकी बहीण आणले, अनावश्यक या योजना आणल्या. या योजनेचा ताण आज शासनाच्या बजेटवरती पडलेला आहे आणि तो ताण भरून काढण्यासाठी त्यांनी आता ही भाडेवाढ वगैरे सुरू केलेलं आहे. ही जी भाडेवाढ आहे ती जुलमी आहे, गोरगरिबावर अन्याय करणारी आहे. वास्तविक ST महामंडळामध्ये असलेले कर्मचाऱ्यांचे प्रश्न यांनी सोडवलेले नाहीत, महामंडळासाठी गाड्या दिलेल्या नाहीत, वाहकांचे प्रश्न तसेच आहेत, वाहन चालकांचे प्रश्न तसेच आहेत. या व्यतिरिक्त कंत्राटी कामगार यांनी घेतलेले आहेत. कशाचा कशाला ताळतंत्र नाही, अंधाधुंदी आहे, नुसता सावळा गोंधळ आहे. आणि अशामध्ये यांना रेव्हेन्यू कमी पडला, कुणाला तरी सांगितलं आणि म्हणाले की आता काय करायचं, तर STची जी भाडेवाढ आहे 15 टक्क्यांनी, कमी नाही, 1% 2% समजू शकतो, 15% म्हणजे 100 रुपये लागत असतील तर आता 115 रुपये लागणार आहेत. ही जी भाडेवाढ आहे ही डायरेक्ट ही एकदम सामान्य, एकदम गोरगरीब माणसावरती पडलेली आहे. त्यामुळं ही जी भाडेवाढ आहे जुलमी आहे, अन्यायकारी आहे आणि रयतेचं दमन करणारी आहे. म्हणून आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं मेहकर मतदारसंघातील लोणार आणि मेहकर तालुक्यातील सगळी शिवसेना या भाडेवाढीविरुद्ध एकवटली आहे आणि आमचा असा मेसेज आहे की भाडेवाढ ताबडतोब शासनाने रद्द करावी आणि जनतेला दिलासा द्यावा. आणि आपण जे काही खोटी आश्वासनं त्या काळामध्ये जनतेला दिली होती त्यातून आता तुम्ही पुन्हा जी काही सक्त वसुली जी लोकांच्याकडून गोरगरिबांकडून सुरू केली आहे ती ताबडतोब बंद करावी. आणि आपण जर असं नाही केलं तर यानंतर शिवसेना रस्त्यावर उतरेल आणि सगळ्या महामंडळाच्या गाड्या एका ठिकाणी थांबवून हा जो चक्काजाम आहे, चक्काजाम आंदोलन आम्ही खऱ्या अर्थानं यापुढे सुरू करणार आहे. हा जो इशारा आहे हा देखील मी या निमित्तानं शासनाला करत आहे.